माननीय बाळासाहेब ठाकरे हे सक्रिय राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर म्हणजे जवळपास 15 वर्षांपासून, 10 ते 15 वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्वतः भाजपाकडे भाडोत्री ठाकरे म्हणूनच काम करत होते. ज्याला कावीळ झालेली असते त्याला जग पिवळं दिसतं, तसं सध्या उद्धव ठाकरेंचं झालेलं आहे. ते आजही शरद पवारांकडे भाड्यानेच काम करतायत, म्हणून त्यांना सगळेच भाडोत्री आहेत असं वाटतं. आत्ता काल परवा त्यांच्या पक्षात म्हणणार नाही मी, कारण तो आता पक्ष राहिला नाही, गट झालेला आहे. तर या गटामध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांना पद देण्यासाठी पैसे मागितले जात होते, म्हणून यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले. तर हे कार्यकर्त्यांच्या भाड्याच्या पैशावर जगणारे, पक्ष चालवणारे, गट चालवणारे यांना दुनिया भाडोत्री वाटते, त्याला काय करायचं आता?
एक बटन आपको 3 सेकंड दबाना है, कम से कम एक वोट के अंदर 15 से 20 सेकंड लगते हैं। प्लीज, मैं हूँ यहाँ पे।